हे बुंदीचं तयार करण्याचं काम सुरू आहे आणि यानंतर बावीस जानेवारी, एकवीस जानेवारी आणि बावीस जानेवारी ह्या दोन दिवसात हे पाकिटं आम्ही डिस्ट्रीब्यूट.
माध्यमातून प्रसादाच्या स्वरूपात या ठिकाणी प्रत्येक श्रीराम भक्ताच्या माध्यमातून या ठिकाणी घरोघरी पोहोचण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. नितीन नांदुरकर, न्यूज एटीन लोकमत, जळगाव. बुंदी या ठिकाणी तयार झालेली आपल्याला दिसून येत आहे. याच माध्यमातून आपण जर बघितलं म्हणजे दादा बसून तुम्ही बसता तिथे.
जय श्रीराम. आपल्या सर्वांना माहितीच आहे, बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे आणि त्यामुळे संपूर्ण देशातच नव्हे तर जगात आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे, जल्लोषाचं वातावरण आहे. प्रत्येक जण, प्रत्येक राम भक्त कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपला आनंद साजरा आनंदोत्सव साजरा करत आहे. त्या अनुषंगाने एक राम भक्त, हनुमान भक्त म्हणून मी एक माझं आद्य कर्तव्य समजतो, म्हणून मी जळगाव शहरात तीन हजार गिन किलोच्या बुंदीचा प्रसादाचा वाटपाचं नियोजन केलेलं आहे. या बुंदीच्या प्रसादाचा वाटपाचं नियोजन आम्ही बावीस जानेवारी बावीस जानेवारी रोजी प्रत्येक घराघरामध्ये करणार आहोत. असे जवळजवळ आम्ही पन्नास हजार घरांमध्ये राम भक्तांमार्फत हा प्रसाद पोहोचवणार आहोत.
एकंदरीतच विचार केला, ज्या प्रकारे प्रभू श्रीराम हे वनवासातून अयोध्यामध्ये आले होते, त्याच प्रकारची तयारी ही ठिकठिकाणी बघायला मिळते आहे. आज काहीतरी म्हणजे एक दिवाळीचा सण या ठिकाणी एक बघितलं, दिवाळीमध्ये ज्या प्रकारे आपण तयारी करतो त्याच प्रकारची तयारी करण्यात येते, काय सांगा?
आपल्याला माहितीच आहे की जवळजवळ आपल्या प्रभू रामचंद्रांना अयोध्या येथे विराजमान होण्यासाठी पाचशे वर्ष लागले. आपल्याला पाचशे वर्ष संघर्ष करावा लागला आणि आज बावीस जानेवारी रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यामुळे आपल्याला एक न्याय मिळाला आणि प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी विराजमान होणार आहेत. म्हणून सर्वत्र दिवाळी साजरी करण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही जळगाव शहरात एक प्रसादात प्रसाद वाटपाचं नियोजन केलेलं आहे.